नमस्कार मित्रांनो, मी Somesh महाजन पुन्हा एकदा तुमचं माहिती मराठी Somesh आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी यूट्यूबचा थंबनेल बघू शकतात की माझा की लाडकी बहीण योजनेचे जे काय आलेले पैसे ते वापस करावे लागणार, ही माहिती खरी आहे की खोटी? चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये बघूया पूर्ण. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच लाईक सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच व्हिडिओंची माहिती आपल्या चॅनलवर भेटत असते. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला आपल्या माझी लाडकी बहीण योजना या पोर्टलवर यायचं. या ठिकाणी लॉग इन बटनावर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे मित्रांनो. पण त्याआधी तुम्हाला या ठिकाणी एक माहिती देतो, ती माहिती तुम्ही सविस्तर बघायची. या ठिकाणी अर्ज झालेले, त्याच्यानंतर अर्ज मंजूर झाले, या ठिकाणी संख्या देण्यात आलेली आहे. त्यानंतर पात्र अपात्र या ठिकाणी ती पात्रता होती ती या ठिकाणी आणि अपात्रता होती ती या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली होती. तरीही या ठिकाणी काही लोकांनी ज्यांना पगार चालू किंवा सरकारच्या वेगळ्या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांनीसुद्धा या योजनेचा फॉर्म भरला होता, त्यांना देखील या योजनेचे पैसे अकाउंटला आलेले होते. तर चला मग बघूया नेमकी आत्ता नवीन अपडेट काय आलेले आहे आणि त्यात माहिती काय आलेली आहे, ती संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, मी या ठिकाणी बघू शकतात की पोर्टल लॉग इन करून घेतलेलं आहे. या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर मी या ठिकाणी जे काही मी ॲप्लिकेशन केले त्याच्यावर जातून तुम्हाला एक अपडेट दाखवतो. या ठिकाणी तुम्ही जे ॲप्लिकेशन केले या ठिकाणी एक ऑप्शन या ठिकाणी आलेला आहे, तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. या ठिकाणी बघू शकतात की संजय गांधी योजनेमध्ये ज्यांनी ज्यांनी लाभ घेतला आहे किंवा नाही घेतला आहे त्यांचे या ठिकाणी ऑप्शन या ठिकाणी आलेले आहे. मित्रांनो, बघू शकतात की या ठिकाणी तुम्ही जे काही ॲप्लिकेशन केले त्याच्या बाजूलाच एक ॲप्रूव्ह नावाच्या बटनाच्या बाजूलाच या ठिकाणी संजय गांधी योजनेचे ज्यांनी ज्यांनी लाभ घेतला असेल तर त्यांचं या ठिकाणी एस असं ये येत आहे आणि ज्यांनी लाभ नाही घेतला त्या ठिकाणी नो येते. म्हणजे ज्यांच्या ठिकाणावर येत एस असे ऑप्शन असेल तर त्यांना असं समजून घ्यायचं की तुम्ही संजय गांधी योजनेमार्फत जे काही शासनाचा लाभ घेत होतात त्या तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र आहात. तर त्यामुळे तुम्हाला जे आलेली रक्कम आहे ती तुम्हाला परत करावी लागणार की नाही करावी लागणार याची संपूर्ण माहिती अजून अजून तशी काही आलेली नाही आहे, परंतु हे अपडेट या ठिकाणी नक्की आलेलं आहे. मित्रांनो, पुढे नक्की काय होणार तर हे लवकरच आपल्याला कळेलच. जसं काही नवीन माहिती किंवा अपडेट येईल त्याची माहिती आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर भेटून जाईल. आतापर्यंत जे काही फॉर्म भरलेत तुम्ही एकदा तुम्ही लॉग इन करा, तुमचे ज्या आय डीवरून भरला असेल लॉग इन करा आणि तुमचा स्टेटस काय येतो या ठिकाणी बघून घ्या. मी बघू शकतात की माझ्या एक आय डीवर या ठिकाणी एस आलेले आहे, म्हणजे एक जे काही महिला आहे त्यांना संजय गांधी योजनेचा लाभ भेटतो, त्यामुळे त्यांचं या ठिकाणी एस हे ऑप्शन या ठिकाणी आलेले आहे. मित्रांनो, ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेत त्यांनी एकदा लॉग इन करून तुमचा जे काय फॉर्म आहे तो एकदा तपासून घ्या आणि वेळ आली तर तुम्हाला ते पैसे शासनाला पुन्हा परत करावे लागणार आहे. शासनाने जी पात्रता दिलेली होती किंवा अपात्रता दिलेली होती ती तुम्ही एकदा नक्की वाचायला हवी होती, तरच तुम्ही हा फॉर्म भरायला हवा होता. आता पुढे जाऊन काय होतं काय नाही याचा लवकरच निर्णय लागेल आणि याची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर किंवा नवीन अपडेट तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.